इथे केली जाते चक्क 5.5 लाखांच्या सोन्याच्या वस्ताऱ्याने दाढी. सोन्याच्या वस्ताऱ्याने दाढी करण्यासाठी इथे असते वेटिंग. रिळेसारख्या ग्रामीण भागात नाभिक व्यावसायिक देसाई बंधूंचा अनोखा उपक्रम. ऐकूनच आश्चर्य वाटते ना, पण हे खरं आहे. शिराळा तालुक्यातील रिळे या ग्रामीण भागातील नाभिक व्यावसायिक देसाई बंधूंनी सोन्याच्या वस्ताऱ्याने दाढी करण्याचा अनोखा उपक्रम राबवला आहे. रिळेसारख्या ग्रामीण भागात देसाई बंधूंचे हे सलून असून सोन्याच्या वस्ताऱ्याने दाढी करण्यासाठी तब्बल 8 तोळे वजनाचा 5.5 लाख रुपयांचा हा वस्तारा तयार केला आहे. देसाई बंधूंचे रिळे येथे वातानुकूलित सलून असून फक्त 100 रुपयात सोन्याच्या वस्ताऱ्याने दाढी व केस कापण्याचे काम ते करत आहेत. रिळे येथे अशोक शंकर देसाई यांचे वडिलोपार्जित केस कर्तनालय आहे. ते गेली अनेक दशके सुरू असून त्यांची मुले अमोल आणि प्रदीप हेही आपल्या वडिलांचा वारसा इमाने इतबारे चालवत आहेत. काहीतरी वेगळा उपक्रम राबवण्याच्या हेतूने या दोघा भावांनी आपल्या आईवडिलांच्या समर्थ साथीने तब्बल 8 तोळे सोन्याचा वस्तारा बनवला आणि या वस्ताऱ्याच्या माध्यमातून ते आता लोकांची दाढी करत आहेत. हा वस्तारा शिराळा येथील गौरव पारेख यांच्या सराफी दुकानात बनवला आहे. हा सोन्याचा वस्तारा पाहण्यासाठी आणि सोन्याच्या वस्ताऱ्याने दाढी करण्यासाठी परिसरातील लोकांची दुकानात रीघ लागत आहे. अनेक ग्राहक वेटिंगमध्ये असतात. त्यांच्या या अनोख्या उपक्रमाला लोकांचेही चांगले सहकार्य मिळत असल्याचे अमोल आणि प्रदीप यांनी सांगितले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
नमस्कार, मी अमोल देसाई. ग्रामीण भागामध्ये सोन्याचा वस्तारा ही संकल्पना राबवण्याचं सुचण्याचं कारण म्हणजे आज सोन्याचा दर 70,000वर गेलेला आहे व सर्वसामान्य शेतकऱ्यांना, गोरगरिबांना परवडणारा नाही. 70,000वर सोनं गेल्यामुळे मी माझ्या डोक्यामध्ये असं आलं की सोन्याच्या वस्ताऱ्यानं जर ग्राहकांची दाढी केली तर त्यांना सोनं न घालण्यापेक्षा सोन्याच्या वस्ताऱ्यानं दाढी केली असा अनुभव आला तरी मला त्यामध्ये समाधान मिळेल, म्हणून हा उपक्रम मी राबवला व मला चांगला प्रतिसाद इथे मिळाला व ग्राहकही भरपूर आहे आणि मला त्यामध्ये समाधानही भरपूर मिळत आहे.
नमस्कार. या ठिकाणी ह्या देसाई सलूनमध्ये अमोल देसाईंनी जे सोन्याच्या वस्ताऱ्यानं दाढी करायची ही संकल्पना जी आणलेली आहे ती एकदम उत्कृष्टरित्या आणि उत्तमरित्या आहे आणि सोन्याच्या वस्ताऱ्यानं दाढी करण्याचं एक भावना, एक वेगळीच फिलिंग तयार होते आणि ह्या ग्रामीण भागात या पद्धतीचे, अशा पद्धतीचं हे एकमेव संकल्पना यांनी आणलेली आहे.